नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं एका गोष्टीमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. मला खात्री आहे की ही गोष्ट तुम्हाला नक्कीच आवडेल. माझं नाव अमन आहे. मी संत कबीर नावाचा रहिवासी आहे. आमच्या घरात फक्त मी आणि माझी आई दोघंच राहतो. लहानपणापासूनच माझ्यात एक वेगळीच गोष्ट आहे. माझा अंगठा थोडा मोठा आहे, जवळपास 6 इंचाचा आहे. त्यामुळे मी तो नेहमी कपड्याखाली झाकून ठेवतो, कारण जशी कुठलीही मुलगी ते पाहते तर ती मुलगी वेगळ्या नजरेने पाहू लागते. काही जणी ते पाहून हसतात सुद्धा, तर काही जणी विचित्र प्रश्न विचारू लागतात. इतकंच नाही, काही वेळा तर काही मुली माझा अंगठा हातात घेऊन खेळायलाच लागतात, जणू ते एखादं खेळणंच आहे. आता हे सगळं माझ्यासाठी अगदी नेहमीचंच झालं होतं, पण कधी कधी याबद्दल अस्वस्थ वाटून घेत नव्हतो. एके दिवशी मी माझ्या खोलीत बसलो होतो, तेव्हा आईने हाक मारली, अमन, जरा बाजारातून हे सामान घेऊन ये. आई म्हणाली. यावेळी मी आराम करत होतो. मला खूप कंटाळा आला होता आणि मी म्हणालो, आई, तूच जाऊन घेऊन ये ना. तिने थोडंसं नाराज होऊन म्हटलं, माझ्याकडे खूप काम आहे, तू जा ना. मी पुन्हा म्हणालो, आत्ताच जाणं गरजेचं आहे का? यावर ती म्हणाली, हो, आत्ताच जाणं खूप महत्त्वाचं आहे, जा लवकर. माझ्याकडे आता काही पर्याय उरला नव्हता, म्हणून मी नाईलाजाने उठलो. आळस झटकला आणि तयार होऊन बाहेर पडलो. बाजारात जाण्यासाठी रस्त्यावर आलो आणि एक रिक्षा अडवली. जसं मी बसायला लागलो तसं मी पाहिलं की समोरच्या सीटवर आधीच एक मुलगी बसलेली होती. ती खूप सुंदर होती. मोठ्या डोळ्यांची, दाट काळ्या केसांनी आणि गोऱ्या चमकदार चेहऱ्याची. मी फारसा विचार केला नाही आणि तिच्यासमोर सीटवर बसलो. रिक्षा पुढे निघाली, पण आमच्या इथल्या रस्त्यांची अवस्था खूपच खराब आहे. सगळीकडे गड्डेच गड्डे होते, त्यामुळे रिक्षा सतत हलत होती. मी पाहिलं की समोर बसलेली मुलगी या धक्क्यांमुळे त्रासलेली दिसत होती. ती वारंवार उडत होती आणि तिच्यासमोर तिचं सामानही वर खाली होत होतं. मी हसून तिला म्हटलं, तुम्ही तुमचं सामान सांभाळा, नाहीतरी पडेल. ती हलक्या हसऱ्या चेहऱ्याने माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाली, माझ्यापेक्षा माझ्या सामानालाच जास्त त्रास होतोय. तिचं दुःख पाहून मी शांतपणे म्हणालो, तसे नाही, काही वेळाची गोष्ट आहे. तुम्ही तुमचं सामान धरून ठेवा, नाहीतरी पडेल. मी म्हटलं. थोड्या वेळाने मी तिला विचारलं, तुमच्याकडे काय काय सामान आहे? ती हसत म्हणाली, ऑरेंजेस आहेत आणि खूप चांगल्या क्वालिटीचे, मोठे आणि रसाळ आहेत. मी खूप मेहनत करून हे निवडलेत आणि यासाठी जास्त पैसेसुद्धा दिले आहेत. मी म्हणालो, हे तर छान आहे. आजकाल तर मोठे संत्रे मिळतातच कुठे? नाहीतर त्यावर मी थोडं मजाक करत विचारलं, काय, मी त्यांचा ज्यूस प्यायला येऊ का? ती हसत हसत म्हणाली. त्यासाठी तर तुम्हाला माझ्या घरी यावं लागेल. मी हसून उत्तर दिलं, तर मग सांगा, कधी यायचं आहे ज्यूस पिण्यासाठी? ती म्हणाली, कधीही. थोड्या वेळापूर्वीच आम्ही हलक्या फुलक्या गप्पा मारत होतो. ती हसतमुख आणि गोड बोलणारी होती. अचानक तिचं लक्ष माझ्या हातावर गेलं आणि तिने नीट पाहिलं की मी एकाच हातात अंगठ्याला कपड्याने झाकलेलं होतं. तिने थोड्या संकोचाने विचारलं, तुम्ही तुमच्या कपड्यात अंगठा का लपवला आहे? मी थोडा चांगलाच चुकलो, पण लगेचच सामान्य होऊन उत्तर दिलं, कारण त्याचा आकार थोडा जास्तच मोठा आहे, म्हणून तो मी लपवून ठेवला आहे. तिच्या डोळ्यात हलकीशी शरारत दिसली. तिने विचारलं, किती मोठा आहे? मी हसून उत्तर दिलं, 6 इंचाचा आहे, म्हणून झाकून ठेवला आहे. ती थोड्या उत्सुकतेने म्हणाली, काय? तुम्ही मला तो दाखवू शकता का? मी हलक्या स्मिताने उत्तर दिलं, इथे नाही, पण जेव्हा मला घरी आमंत्रित करशील तेव्हा खरंच दाखवीन. ती पुन्हा हसली आणि म्हणाली, मी लवकरच तुमच्याशी भेटायला येईन, पण आताही मी थोडी बिझी आहे. पण तुम्ही माझा नंबर घेऊ शकता. जेव्हा कुठे यायचं असेल तेव्हा फोन करा. मी तुमच्यासाठी ज्यूस काढून ठेवेन. ती हसत म्हणाली. मी हसत उत्तर दिलं, नाही, ज्यूस ताजा पाहिजे म्हणून आधीच काढून ठेवू नका, समोरच काढा. ती हसत हसत म्हणाली आणि आपला नंबर दिला आणि मी तो नंबर रिक्षातून घेतला आणि खाली उतरलो. माझी नजर पुन्हा तिच्यावरती गेली. ती अजूनही हसतच होती. मी देखील हलक्या स्मितहास्याने माझा मार्ग चालू केला आणि मम्मी.